नमस्कार, मी मोना एनपुरे आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक मनोरंजक स्टोरी घेऊन आली आहे. टाटा समूहाचे आधारस्तंभ उद्योजक रतन टाटा यांच्या निधनानंतर त्यांच्या मृत्यूपत्रात एक धक्कादायक तपशील समोर आलाय. संपूर्ण देशाला आश्चर्याचा धक्का देणारी ही बातमी तुमच्यासाठी आणली आहे. रतन टाटा यांचा उल्लेख आला की आपल्या डोळ्यासमोर येतं ते एक उदार आणि दानशूर व्यक्तिमत्व. पण त्यांच्या मृत्यूपत्रात असा एक उल्लेख आहे ज्यामुळे अनेकांना धक्का बसलाय. हो, रतन टाटांनी आपल्या अब्जावधी रुपयांच्या संपत्तीतील तब्बल 5 कोटींहून अधिक रक्कम एका अनोळखी व्यक्तीला देण्याचा निर्णय घेतलाय आणि या व्यक्तीचं नाव आहे मोहिनी मोहन दत्ता. आता प्रश्न असा आहे, मोहिनी मोहन दत्ता आहेत तरी कोण? जमशेदपूरच्या एका ट्रॅव्हल व्यवसायात काम करणाऱ्या या व्यक्तीला एवढी मोठी संपत्ती का देण्यात आली? हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडलाच असेल. मिळालेल्या माहितीनुसार मोहिनी मोहन दत्ता आणि रतन टाटा यांच्यात एक खास नातं होतं. पण हे नेमकं नातं काय होतं? व्यावसायिक संबंध, वैयक्तिक नातं की आणखी काही? या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. काही जण याला रतन टाटा यांचं दानशूर मन म्हणतात, तर काहींना यात मोठं गूढ रहस्य वाटतं. रतन टाटांनी त्यांच्या संपत्तीचा वारसदार कोणाला करावा हा त्यांचा वैयक्तिक निर्णय. मात्र टाटा यांच्या स्वभावाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच रोचक आणि मनोरंजक अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.